अहो घ्या घ्या.
जरा मागं सरा काढू फोटो तिकडे. मुलगी कुठं आहे?
ये, ती किती पुढं.
इकडं इकडं इकडे कोण करून रात्री तिथं समजलं कट्ट्यावर सिटीमध्ये.
की तू
तुम्ही पुढे सरकी, तुम्ही घे पुढे.
आज खऱ्या अर्थानं म्हणजे डकरे आज आमच्या संपर्कात गेली दहा वर्षे आहेत. या कॉलनीच्या आडे मला राहायला आले तेव्हापासनं डकरे आमचे हे बंधुतुल्य मित्र असल्यागतच आहेत. आणि ज्या आत्ता ह्या विराजने जे यश प्राप्त केलेलं आहे हे वैयक्तिक डकरे फॅमिलीचं नसून हे दत्तभक्त मंडळ श्री गुरुकृपा कॉलनी दत्त दत्त बॉईजचं आहे. कारण का याचा आनंद डकरे परिवार घेत नसेल तर अखंड माझी कॉलनी आनंद घ्यायला आहे. त्याला बाबा येऊन रोज आल्या बातमी कळाल्या कळल्याबरोबर त्याला पेढं भरवणे. काही कार्यकर्त्यांनी तर असं केलं की दारात फटाकड्या बाजूला म्हणजे त्याच्या वडिलांची जाणीवसुद्धा त्याला होऊ द्यायची नाही असा प्रयत्नसुद्धा काही कार्यकर्त्यांनी केले. आणि मंडळ माझं हे त्यांच्या पाठीशी खरोखर ठामपणे आहे. त्याला पुढं नेव्हीत जॉईंट व्हायचं त्याचं एक स्वप्न आहे. आता कसं कुठपत्र त्याला पेलवतोय, ते पे पेलवत असताना त्याला आमचं मंडळ गुरुकृपा कॉलनी दत्त मंदिर हे त्याला सपोर्ट देणार हे मात्र नक्की आहे.
नाव सांगा.
विजय रवींद्र यादव, गुरुकृपा कॉलनी दत्त मंदिर.
मला त्र्याण्णव टक्के पडलेत. याच्यामागे माझ्या मम्मीचा आणि माझ्या गल्ली गल्लीचा खूप साथ आहे. माझे बाबा वारले, पण मी पप्पांची जिद्द पूर्ण करण्यासाठी क खूप कष्ट केले आणि त्या त्यामुळे मला आता हे यश मिळाले. आता माझी पुढची इच्छा आहे की अकरावी बारावी करून मा मला नेव्हीत ॲडमिशन मिळा मिळावं. त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे.
अ, तिथून शाळेला सायकलवर जात होतास, अ, रांगोळी विकत होतास.
हो.
काय त्यावेळेस परिस्थिती होती तुझी? का बरं ते हे सगळं करण्यासाठी तुला अ, वेळ आली?
कारण कारण त्यावेळेला आमच्या मम्मीची परिस्थिती खूप कठीण होती. म मला वाटत होतं की या माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी मम्मीचे पैसे कमी पडेल, त्यासाठी मी प्रयत्न करत होतो.
काय केलं?
मा म्हणजे दिवाळीत मी रांगोळी विकली. त्या अजून दिवाळी रांगोळी तेन विकून मी अभ्यास तेन केला आणि त्यामुळे मला एव चौऱ्याण्णव टक्के गुण मिळाले.
अजून?
विराजने भरपूर कष्ट केले शिक्षणाला. त्याला यश मिळण्यासाठी त्यानं सकाळचं उठून अभ्यास करून खूप आपल्याला मोठं काहीतरी बनायचं आहे आणि मार्क चांगले काढायचे आहेत या पद्धतीने त्यानं खूप प्रयत्न केला. आणि माझी घरची परिस्थिती जरी वाई बिकट असली त्याला त्याची जाणीव होती. त्यानं आजपर्यंत मम्मीला मदत खूप करत होता आणि अजून पण करतो आहे. मला त्यानं बाहेरनं रांगोळी तेन विकून, परत आकाशकंदील तेन मी पणत्या असं विकून पैसे आणून देत होता. त्या परेडमध्ये तो दहावीला असूनसुद्धा त्यानं हे प्रयत्न करून आपल्या घराला मदत केली. आणि आपल्या मी सुद्धा त्याला कष्टाला आणि त्याच्या अभ्यासाच्या ह्याच्या दृष्टिकोनातून त्याला अभ्यास कर, अभ्यास कर त्यावेळेला म्हणत होतो. त्यानं मार्क मनापासून अभ्यास करून त्यानं छान मार्क काढले, याचा मला अभिमान वाटतो.
खरंच होतं त्यावेळेस काय तुम्हाला मनात येत होतं?
त्यावेळेला खूप असं वाय वाईट दुःख तर मोठं होतंच माझ्यावर ह्याला खरं, पण सगळ्यांनी आपालानी विजूभाऊजींनी माझ्या घरच्या परिस्थितीला सगळ्यांनी हँडल केलं त्यावेळेला. खरं तर खूप संकट असं वाटत होतं की पुढे यातून मी जाणारच नाही कुठं.
खरं सगळ्यांनी मदत केल्यामुळं मी हा पाय उच उचलून कष्ट भरपूर करून रात्री बारा साडेबारापर्यंत कष्ट केले. मुलाला पैसे कमी पडू नये शिक्षणाला, ते सगळ्यात आपण काहीतरी प्रयत्न करावा असं मनाला वाटत होतं आणि आत्तापर्यंत मी करतच आले, इथून पुढं पण करणार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रंजना विजय डकरे.
आम दिवाळीमध्ये आमचे जेव्हा मी दहावीत गेलो तेव्हा दोन महिन्यातच माझे बाबा वारले आणि दिव त्यामुळे आमच्या घराला हातभार लावण्यास खूप आर्थिक गोष्टीने आम्ही खूप मागे होतो. त्यामुळे मम्मीला हातभार लावावा म्हणून मी दिवाळीत पणत्या, रांगोळी आणि असे अनेक साहित्य विकले आणि माझ्या मम्मी मम्मी हात लाव हातभार लावला आणि सकाळी जाऊन संध्याकाळी यायचो आणि स सुट्टीत आणि अब संध्याकाळी सकाळी जाऊन संध्याकाळी येऊन संध्याकाळी अभ्यासला बसवतो. आणि दिवस थोड्या दिवसांनी बोर्डाची परीक्षा समोर आली. त्याच्या एक महिना आधी मी खूप अभ्यास केला व एवढ चौऱ्याण्णव टक्के गुण गुण प्राप्त केले आणि आता मा माझ्या पुढच्या पुढची वाटचाल सुरू आहे. त्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आणि
काय वाटचाल आहे पुढे, काय स्वप्न आहे?
पुढे मी नेव्ही मराईन इंजिनिअरिंगमध्ये कोर्स करणार आहे. त्यासाठी मी अकरावी बारावी करणार करणार आहे.
ओके.